दोन हजार एकोणीसमध्ये सरकारने जाहीर केलेल्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मिळणार होते, मात्र ते अद्यापही मिळाले नाही. हे अनुदान तात्काळ मिळावे या मागणीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे कृष्णात पाटील यांनी शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले आहे. पीएम किसान योजनेसाठी कागदपत्रांची पूर्तता करून देखील शेतकरी अपात्र ठरत आहेत. याबाबतच्या सर्व जाचक अटी रद्द करून नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना हे अनुदान त्वरित द्यावे अशी मागणी पाटील यांनी प्रांताधिकारी निखिल खेमनार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आज नक्कीच जर बघितलं त्या ठिकाणी तर एखादा शेतकरी जो ज्याचं उत्पन्न तेवढं नाही परंतु त्याला त्यातून वंचित केलं जाते. आज सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये मिळणं फार गरजेचं आहे आणि यासाठी आम्ही सर्व शेतकरी आज उपोषणाला या ठिकाणी बसलेला आहे आहे. आज ही बाब प्रशासनाने लक्षात घेऊन तातडीने ह्याच्यावरती उपाययोजना करून प्रत्येक जे वंचित शेतकरी आहेत त्यांना या योजनेचा लाभ देऊन ते त्यांच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये जमा करणं गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पी एम किसानसाठी या तालुक्यामध्ये एक टेबल पाहिजे आम्हाला, म्हणजे ज्या जो शेतकरी कानाकोपऱ्यातून खे खेडेपाड्यातून जो आज या ठिकाणी येतोय त्या शेतकऱ्याला न्याय मिळणं फार गरजेचं आहे. मित्रो, होतंय कसं की या ठिकाणी आल्यानंतर कोणच दखल घेत नाही का आपल्या ह्या कार्यालयामध्ये. आज बघितलं या ठिकाणी आल्यानंतर त्या शेतकऱ्याला जे आज पी एम किसानचे पैसे मिळतात ते मिळत नाहीत आणि त्या अडीअडचणी सोडण्यासाठी या ठिकाणी विशिष्ट टेबल आणि एक व्यक्ती या ठिकाणी त्याची नेमणूक केली पाहिजे आणि यासाठी आमची मागणी आहे.
या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाठिंबा दिला होता. यावेळी बयाजी पाटील, अनिल पाटील, संदीप गायकवाड, गणपती तावरे, कृष्णा लोहार, अमोल महाजन, राजू केसरे आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.